नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मी इरकल साडी नेसलेली आहे बघा. ह्याला इरकल साडी म्हणतात, सर्वांना माहीत आहे. जुनी फॅशन आहे, पण ती आता परत नवीन फॅशन झालेली आहे. खूप जण अशा इरकल साड्या नेसत आहेत, जे आपल्या गावाकडे पूर्वी नेसत होते. गाव म्हणजे काय, सगळं आपला देशच गाव होता पहिल्यांदा. मग हळूहळू हळू सुधारणा झाली, यंत्रणा आली, त्याच्यामुळं काही गावांचे शहरामध्ये रूपांतर झाले, म्हणून ते शहर झाले आणि ज्यांच्याकडे शेती होती ते गाव झाले, आहे की नाही. तर अशा प्रकारे खूप सुंदर नऊवारी साड्या नेसायच्या अगोदर बायका, त्यांचं इतका सुंदर बांधा असायचा, इतकी सुंदर त्यांची नजर असायची, डोळे खूप सुंदर असणार, काम खूप कष्ट करणार त्यांनी, शक्यतो त्यांना कोणतेही आजार होत नव्हते, त्यांना शुगर हा प्रकार तर माहीतच नव्हता. खरं सांगते तुम्हाला, मी माझ्या आजीचं सगळं पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे मला आठवतंय थोडं थोडं. खूप जीवन त्यांचं खूप सुंदर होतं, त्यांचं आयुष्य खूप सुंदर होतं. अगोदरचं कसं, जे शेती करत होते, शेतात पिकत होते, शेतातच खात होते, भाजीपाला एकदम छान, खूप असं म्हणजे त्याला खूप म्हणजे खूप कमी, त्याला रासायनिक पद्धत खूप कमी असणार, सगळं नैसर्गिक असणार. आता कसं झालंय बघा, खूप म्हणजे केमिकल वापरायला लागले, त्याच्यामुळं खूप आजार आपल्याला यायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला काय वाटतंय, एकदम जुनी पिढी छान का नवीन पिढी छान, मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. अगोदर कार्यक्रम किती उत्साहाने साजरे व्हायचे घरामध्ये. जेव्हा एखादी स्त्री बाळंतीण होती तेव्हा तिचा लाकडी पाळणा असणार, खूप सजावट छान करणार, इतकं चैतन्य असणार घरामध्ये, प्रसन्न असणार घरामध्ये. कुटुंब पद्धती होती, घरामध्ये 3-4 मुलं असायची तर एकच कुटुंब असणार, एकच घर असणार. आता कसं झालंय, 4 मुलं असले की 4 घरं व्हायले, त्याच्यामुळं खूप घरं वाढले, कुटुंब वाढले खूप. आणि आपल्याला खूप शहरामध्ये जिकडे बघल तिकडं फ्लॅट दिसायला लागले, जिकडे बघल तिकडे वस्ती दिसायला लागल्या, खूप लोक वाढले, संख्या खूप वाढली लोकांची. अगोदर एकत्र कुटुंब चांगली का आताचे विभक्त कुटुंब चांगलं, ते पण मला सांगा.
मला तर खूप एकत्र कुटुंब आवडते, पण कालांतराने काळ बदलला, वेळ बदलली, लोकांचं राहणीमान बदललं. साडीच्या जागी जीन पॅन्टी आल्या लेडीजच्या, काय कायच्या तर हाफ पॅन्टी आल्या, 3-4 पॅन्टी आली, टी शर्ट आले. खूप काळ बदलला. अशी साडी खूप क्वचित आता तुम्हाला बघायला मिळणार आहे, इरकल साडी. तर आपण पारंपरिक वेश जेव्हा कार्यक्रम असतो आपला मराठमोळी, तेव्हाच आपण आवडीनं अशा साड्या नेसतो. मला पण खूप आवडतं अशी चोळी घालायला, अशी साडी घालायला. त्याचा पदर बघा खूप छान आहे. तर मला सुद्धा अशी वेशभूषा करायला खूप आवडते मला, पण आपण रोज हे नेसू शकत नाही, आपल्याला सवय नसती. अगोदरच्या काळामध्ये हे रोज साड्या नेसणार अशा, रोज चोळी नेसणार अशा, तर इतकं सुंदर दिसत होतं गावामध्ये. मी पाहिलं लहान असताना मी जात होते गावामध्ये, खेडेगावला. मी पण शहरामध्येच राहिलेली, पण छोट्या शहरामधून आलेली आहे मी. असं काय मोठ्या सिटीमध्ये मी नव्हती लहानपणी. आणि खेडेगावामध्ये कधीतरी जायची गावाला कोणाच्या तरी, तेव्हा तिथलं आठवतं मला. माझं लहान वयात असताना मी जात होते इकडे तिकडे. त्याच्यामुळं माझं ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस अशी पद्धत होती की लहान वयातच लग्न करत होते. 14-15, जास्तीत जास्त 16पर्यंत लग्न व्हायचं. अगोदर कसं म्हणायचे, 16वं वरीस धोक्याचं अशी म्हणत होते. तुम्ही मला सांगा, त्यावेळेस 16 वर्षात लग्न केलेलं चांगलं का आता 30-32 वर्षात लग्न केलेलं चांगलं, ते पण मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. कुठली पद्धत तुम्हाला आवडते सांगा. मला तर जुनी पद्धत आवडली, कारण त्यावेळेस असं काही नव्हतं. म्हणजे प्रेम हे प्रेम माहीतच नव्हतं. हां, प्रेम करत असतील, पण ज्यांचं लहान वयात झालेलं आहे त्यांना कशाचं प्रेम आले, काय आलं. नवरा हा प्रेमी पण आणि नवरा पण दोन्ही असणारच. पहिला लग्न होणार मग प्रेम होणार, असं पद्धत होती अगोदर. आणि एकत्र कुटुंब होती, त्याच्यामुळं प्रश्नच नाही. परंतु कालांतराने मला वाटते की माझ्या लग्नानंतर 8-9 वर्षानंतर विभक्त कुटुंब व्हायला सुरुवात झाली. तेव्हापासून मी पाहते खूप विभक्त कुटुंब व्हायला लागले, कारण मोठ्या सिटीमध्ये मी कधी गेलेलीच नव्हती तेव्हा. मग नवऱ्याच्या घरी आल्यावर मोठ्या सिटीमध्ये गेले, फिरायला गेले, सगळं काही मला माहीत झालं. परत मला वाटायला खूप लहान होती तेव्हा चांगली होती मी. खूप काही बदललं, खूप काही लोकांचे स्वभाव बदलले, आपल्या लोकांचे पण स्वभाव बदलले. जे आपले होते ते आपलेसुद्धा नाही राहिले, परक्यासारखं वागायला लागले. कालांतराने सगळंच काही बदलून गेलं. म्हणून तुम्हाला अजूनसुद्धा म्हणते की जुन्या पद्धती आहे ते परत तुम्ही वापरा. जुनी जी पिढी होती ना आपली, आता तर काय संपतच आली. आमची पिढी ही लास्ट पिढी आहे.
तुम्हाला अशी पिढी दिसणार पण नाही नंतर, जी नातवांवर एवढं प्रेम करती, मुलांवर प्रेम करते एवढं, असं तुम्हाला पिढी दिसणार नाही. खूप वेगळं राहणार आहे पुढचं जे कलियुग कलकियुग काय येणार आहे ते. कलियुग तर संपत आलं म्हणते, पण खूप वेगळं येणार आहे खरंच. तर मला सांगा तुम्हाला कसं वाटली मी ही आज वेशभूषा केली आहे आणि ह्याच्यावरचे सॉंग्स पण टाकलेले आहेत, जसे जमेल तसे. तुम्ही नक्कीच माझे मराठी सॉंग्स टाकलेले आहेत ते पहा आणि मला सांगा कशी वाटले सॉंग्स केलेले मी. तर आपल्या चॅनलला नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. मी फक्त तुम्हाला एवढं सांगितलं की जुनी पिढी कशी, नवीन पिढी कशी. मी लहान होते, तिसरी चौथी, चौथी पाचवीला, तेव्हा खूप स्वस्ताई होती. पगार पण खूप कमी होता माझ्या वडिलांना, तरीसुद्धा आम्ही भागत होतो. पण एवढंच की आमची अपेक्षा काय नसणार, जे काय आम्हाला 2-4 ड्रेस असणार तेवढ्यात आम्ही खुश होणार. आणि पोलीस लाईनमध्ये राहत होतो, त्याच्यामुळं बाकीचे तर काय अपेक्षा सोडूनच द्या, आठवत बी नव्हतं काय, सगळं तिथं राहणारे पण साधारणच असणार. त्याच्यामुळं अपेक्षा नसल्यामुळं आमचं काहीच हेवा देवा नव्हताच कुणावर, असं होतं पहिला. खूप स्वस्ताई होती, 2 रुपये 3 रुपये किलो होतं सगळं. खूप मजा यायची तेव्हा. आणि भाऊ बहिणी आम्ही एकत्र होतो तेव्हा खूप मजा यायची. पण कसं लहानपणी जे भाऊ भाऊ एकत्र राहिलेले आणि नंतर ते काही वर्षांनी घरं वेगळी वेगळी झाली, प्रत्येक बहिणीची भावाची घरं वेगळी होऊ द्या चालेल हो, पण तुम्ही बोलण्यामध्ये पण अंतर पडलं, बोलणं कमी झालं है ना, खूप कमी झालं बोलणं. भाऊचं बोलणं कमी झालं, बहिणीचं बोलणं कमी झालं. कालांतराने मला 3 मुलं झालं, बहिणीला झाल्या मुली, त्यांचं पण बोलणं कमी झालं. म्हणजे खूप बदल झाला या ह्याच्यामध्ये. जसं माझं लग्न झालं ते 40 वर्षामध्ये खूप म्हणजे खूप बदल झालेला आहे. बहीण भाऊ, बहिणीची मुलं, आपली मुलं हे खूप अंतर पडत गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आपण काय होतं मग, आपले माणसं जे असतात बहीण भाऊ त्यांची मुलं म्हणा, आई वडील सगळं कोण, अंतर पडत गेल्यामुळं आपण प्रेम शोधत गेलो हे ना, प्रेम शोधत गेलो, आपल्याला प्रेम करणारी माणसं शोधत गेलो. त्यामुळं मी सोशल मीडियावर जोडली गेली. सोशल मीडियावर मी जोडली गेली. काही असं माझं दुःख व्यक्त केलं तर मला त्यांच्याकडनं खूप धीर मिळाला. जसं आपल्या माणसाकडनं धीर मिळाला नाही तसं मला परक्या लोकांकडनं धीर मिळाला. आम्ही आहोत आई तुमच्यासोबत, तुम्ही का टेन्शन घेता, काही असो ते टेन्शन, देवीच्या दयाने आता सगळं व्यवस्थित आहे, अशी माझ्या पाठीशी राहा. पण एक काळ असतो, तो बदलत असतो. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा थोडंसं थंड डोक्याने, शांत डोक्याने विचार करा की आपली पिढी कशी आहे, आपण कसं जगतो, आपण कोणाला काय बोलतो, असं बोलावं का, असं बोलल्यामुळं काय होतं, पैसा हा शेवट जात नसतो. कारण तुम्ही 2-4 वर्षसुद्धा जगू शकता, 10 वर्ष जगू शकता, शेवटपर्यंत जगू शकता. समजा आईवडिलांपासून तुम्ही दूर गेला, तिथं राहून सुद्धा तुम्ही आईवडिलांना वाईट वाईट बोलता, तर ते लागतं त्यांच्या मनाला आणि ते मनाला लागतं, म्हणजे तुम्हाला त्रास होतो त्याचा नंतर. आईवडील काय आज आहे तर उद्या नाही, कारण सध्याची दिवस कसे झालेत, माणसाचं क्षणामध्ये माणूस आहे तर क्षणामध्ये नाही असं झालेलं आहे. त्याच्यामुळं थंड डोक्याने विचार करा, बोलताना कोणाला पण शब्द सांभाळून बोलत जावा. मग बघा तुम्हाला कसं वाटतंय. देणं घेणं जरी तुमचं काय नसलं असलं तरी फक्त शब्दांचा उपयोग खूप करा, माया करा, प्रेम करा. आपण काहीही घेऊन जाणार नाही, सगळ्याला माहीत आहे. तरीसुद्धा तुम्ही खूप हाव हाव करता, मला हे पाहिजे ते पाहिजे सगळं पाहिजे म्हणता, काहीसुद्धा नेत नाही आपण. आणि खूप लांब लांब खूप दूरपर्यंत गेलेले आहेत आपले. आता जे एकदम जवळचं नातं आहे ते सुद्धा खूप दूर गेलेलं आहे आपल्या निघून. म्हणजे आपण हळूहळू हळू विसरत चाललोय. बहिणींना, भावांना, बहिणीच्या मुलांना सगळ्याला विसरत चाललो. मी तर बऱ्याच जणांना विसरले, मला माहीत सुद्धा नाही की आता कोण कुठं आहे, कोण काय करते, मला काहीच माहीत नाही आहे. खूप म्हणजे खूप मला विसर पडला. जशी मी सोशल मीडियावर जोडली गेली ना तेव्हापासून खूप अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत ना, ते खूप विसरत गेलेली मी. कारण मला खूप सोशल मीडियावर सारखं काहीतरी गप्पा मारते, सगळ्यांशी बोलते, तर त्यांचे अनुभव घेते, माझे अनुभव सांगते. मग त्यांच्या अनुभवातून वाटते देवा आपलं खूप चांगलं आहे देवाने. काय काहींची परिस्थिती खूप बिकट असते, खूप त्रास असतो त्यांना, त्याच्यापेक्षा तर आपण खूप चांगलं असं वाटते मला. त्याच्यामुळं सोशल मीडिया ही खूप चांगलं प्लॅटफॉर्म आहे. तुम्हाला वाटते सोशल मीडिया म्हणजे काहीतरीच आहे, फालतू आहे, नाही. सोशल मीडियावर जोडलं गेल्यावर तुमचं खूप प्लॅटफॉर्म आहे, विचार बदलतात तुमचे आणि तुम्हाला जगण्याला एक नवी दिशा सापडते. ट्राय करून बघा नक्कीच तुम्हाला. आणि माझ्या चॅनलला तुम्ही जेवढं लवकरात लवकर होईल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.